अंगणवाडी बांधकामाचे बिल काढून देण्यासाठी लाच घेणाऱ्या अक्कलकुवा बीडीओ व सहाय्यक अधि लेखाधिकाऱ्याला अटक. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पाहूया बातमी सविस्तर. अंगणवाडीच्या बांधकामाचे बिल काढून देण्यासाठी अक्कलकुवा येथील गटविकास अधिकाऱ्याला अठरा हजार तर सहाय्यक लेखाधिकाऱ्याला आठ हजाराची लाच घेताना नंदुरबार येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात अटक केली. याबाबत सविस्तर वृत्त असे. यातील तक्रारदाराने पंचायत समिती अक्कलकुवा व ग्रामपंचायत डाब अंतर्गत एकूण तीन अंगणवाड्याचे बांधकाम पूर्ण केले आहे. या तिन्ही बा कामाच्या बिलाची रक्कम ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी तक्रारदाराने येथील पंचायत समिती सहाय्यक लेखाधिकारी रवींद्र सुखदेव लाडे यांना वेळोवेळी पाठपुरावा केला, परंतु तक्रारदाराच्या बिलाची रक्कम सहाय्यक लेखाधिकारी रवींद्र लाडे यांनी ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग केली नाही. यानंतरही तक्रारदाराने वेळोवेळी पाठपुरावा केला असता लाडे यांनी तक्रारदाराच्या एक कामाचे बिल दोन लाख सेहेचाळीस हजार आठशे पन्नास रुपये ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग केले, जे तक्रारदाराच्या बँक खात्यात मिळाले. परंतु लाडे यांनी एक बिल काढून दिल्याचा मोबदला व उर्वरित तीन बिलाची रक्कम काढण्यासाठी अशा एकूण तिन्ही बिलाची रक्कमेबाबत स्वतःच्यासाठी अठरा हजार रुपये व गटविकास अधिकारी विजय लोडे यांच्यासाठी अठरा हजार रुपयाची मागणी केली. दरम्यान तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. काल दिनांक पंचवीस जुलै दोन हजार रोजी पंचासक्षम केलेल्या सापळा कारवाई दरम्यान सहाय्यक लेखाधिकारी रवींद्र लाडे यांचे आठ हजार रुपयाची लाच लाचेची रक्कम तक्रारदाराकडून स्वीकारली. तसेच गट विकास अधिकारी विजय लोडे यांनी तक्रारदाराकडून अठरा हजार रुपये लाचेची रक्कम स्वतः स्वीकारताना मिळून आले, म्हणून अक्कलकुवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर, अपर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, पोलीस निरीक्षक स्वप्नील राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी, हवालदार विलास पाटील, विजय ठाकरे, पोलीस नाईक देवराम गावित, हेमंत महाले, सुभाष पावरा, नरेंद्र पाटील, जितेंद्र महाले यांच्या पथकाने केली आहे.